आय मित्रांनो, चालू आहे बघा भाकरी. काय करायचं, बिचारीने शेवटी न्याला फ्रीज. आ आता फ्रीजात बस म्हणाव, सारखा फ्रीज फ्रीज करून नवऱ्याला बोलते कशी बी. आ आणि अजून दुसऱ्याला म्हणते ना बायकोचा बैल. आणि तू काय ग स्वतःच्या नवऱ्याला मुठीत घेतलंस की, आणि बोलतेस मला टेंबड्या तिथं. हा
कर भाकरी लवकर, मला भुकाला जेवती नो आहे.
जेवताय की तुम्ही, हाय ना ताटात? अहो देते की. हा
एवढा आहे काला.
भावाची काळजी तुम्हाला, भावाची भावाची काळजी. आ भावाला केक घातला, भाऊजाईने दावले शेवटी रंग. आ कोण कोणाचं नसतंय, कळलं ना आता तरी. आ भाऊ बी म्हणतो असू दे, घेऊ दे बायकोला, घे मग काढ बाय, मग काढाय कुठं येतंय? आ मला येत नाही काढाय. हा कसं येत नाही, बोला येतंय चुरून चुरून, काढाय नाही बी तुला, परत काढाय येतंय. लय आगाव बाय दिसती तशी नाही. हिनं तर घर फोडलं आणि म्हणते अजून म्या घर फोडलं. लाज वाटते का ग तुला बोलायला? आ ह्याच्यावरूनच कळलं की तुला मला तू कशी काय चीज आहे ती. आ तू काय चीज आहे ती कळले बाय मला. तू कशाला शिकवायला लागली
तिलाच लय स्वार्थ आहे.
स्वार्थ साधून घेते बिचारी. आ दहा हजार रुपये दिले तेव्हा म्हणली नाही भावाचा माघार देऊन टाका. आ फिरच लगेच कस काय घ्यायला आलीस? आ घेऊ द्या, मी काय मला नव्हतं पाहिजे पाहिजे बरं का फिरीज, पण आता भावाने दिलंय, भावाला म्हणल्यावर ठेवायचं. आ आणि दुसरे म्हणते ना बायकोचा बैल, तो स्वतः नवऱ्याला मुठीत घेतलेलं, हे कुठं गेलं? आ स्वतः शहाणी असल्याने लय प करते पुढार, पण हिथं आम्हाला सांगते
तेवढ्यान भागलं पण द्यायचं नव्हतं ग.
काय द्यायचं नव्हतं,
ना मग रात्री फ्रीजच द्यायचं नव्हतं मला मग.
रात्री द्यायचा नव्हता, ठेवायचं त्याच्याच घरात, नाही लगेच केबल आणायची आणि जोडायचं नवीनच बोर्ड आणून रात्रीच्या रात्री. आमच्या घरात कशाला ठेवला तिथं? शेवटी जोडलंच की खाटाव नेऊन, नाही टकोरी घेऊन माझ्यासारखी बसली असती फिरजाची एवढी. आ मला पाहिजे म्हणल्यावर टकोरी घ्यायचं आणि बसायचा फिरीज, त्याशिवाय कळलं नसतं. बाय दिसती तशी नाही, म्या वळखली हिला. आ सगळी म्हणते ती भोळी आहे, भोळी आहे, भोळी आहे बी. हा, हा, हा.
लय आगाव आहे.
आपण पण घेऊया दमा दमा.
अहो घ्यायचंच आहे की, काय लगेच हातात येतंय काय घ्यायला? पैसे आहेत तरी तुम्हाला अजून द्यायचे ना भावाला पैसे, द्या की, द्या द्या भावाला पैसे. कशी बोलते दुपारी, मी काढतच नसते, बाजरी करतच नसते, हा भावालाच द्या. काय अगं नवऱ्याला बोलतीया. मला राग कशाचा आला? दुसऱ्याला म्हणते ना, मग स्वतःच नवऱ्याचं कदर करणार. हा स्वतः नवऱ्याला मायावर बोल की. हा दुसऱ्याचं बघायचं, आपल्या ताटात काय पडलंय की माणसाने बघा. तू बोललेलं चालतंय हे दुसरीच नाही. मोठा धीर आहे, मोठ्या धीराचा ऐकाव नाही व नाही वळण नाही बाई ना. जाऊ दे, तुझ्या टेन्शन मी आता सकाळपासून भाकर खाल्ली नाही, वैताग आलाय.
खायला जे त्याचं काय काही नाही.
कसं ऐकायचंय म्हणून तर भाकरी करायला लागली आता. घ्या गरम गरम भाकर आणि कालवण खावा. जनावर राखून आले तर या जनावर काय बिचारी नको म्हणती, आणि मसराचा ह्यांना हे पाहिजे इसा. आ तर भाव काम करून कष्ट करून गुडघा वाळून मटण चाललंय. स्वतःलाच अजून शान समजायचं, आपलं नाही धड दुसऱ्याला काय बोलावं. मी ह्यांना रात्री जाऊ नका म्हणत होती, हे गेलं म्हणून ती वेळ आली, नाहीतर कशाला येत होती. आ भावानं काय वाय पण केलं आपलं, दुखत होता घे स्वतःचा रड भावा घालवलं, भावाची माया येते. मग भावाची बाय माया येते, बायकोचा शब्द म्हणून ठेवायचा भावाचा फ्रीज इथं भावाला. आ नाही ठेवला, बायकोच ऐकावं लागतंय ना, ते भाकर मिळाली नाही. बोलते ते दुसऱ्याला टेंबड्यात, पण आपण काय आहे आपण कसं आहे हे बघत नाही. या बाजरीची भाकर दूध खायला करायचं आहे आता बघा बेसन थोडंसं आपलं आणि खायचं. तर ह्यांचं तर काय जेवण झालं सकाळच्या कालवण, माझ्या पुढचं ह्या तव्यातच बेसन करते खाते, नाहीतर बेसन पोळी काहीतरी काहीतरी करून खाल्लं पाहिजे पोटात. ते मला दूध खाऊ वाटत नाही.
झाली आता एकच करायची आज. घ्यावं भाकर, पोरं तर जेवली ती.
हाही खाऊ द्या ती.
खाऊ दे, खावा ना. दमवलं का मसरानं? ऊन लय पडतंय अहो,
आज कोळू दमवलो.
ऊन अफाट पडायला लागले याला. पाऊस पाणी तर कसलं सकट येईना. गौऱ्या गेल्या तशाच बिना पावसाच्या पाण्यात.
आता पाऊस येऊनच.
का वा
अगं राहिले तुकडे ही पेरायची ती.
पेरायचं आहे वे. चपात्या केल्याच नाही का आता? उद्या सकाळ सकाळ चपात्या करते. मला तर चपातीच खावट नाही, भाकरी बरी. मग पण आपल्या तेवढ्या दोन चार कराय बी येते त्या चपात्या जादाच होते त्या.
अगं गहू महाग आहे इथं. चपातीच वाढाय, भाकरीच वाढाय.
हा गहू बी कराय बी सोपे जाते ते आपल्या. हाय का नाही?
बका बका थांबल्या म्हणजे जाड असू ना पातळ असू, काला करून कुस करून वळकून खायला झालं. भूक लागली का सगळं जातं.
मस्त कच्चं ओलं सगळं जातं वाळलेलं. आणि भुका लागायच्या आधी लय टेस्ट होती. ही नको मला दुसरंच दे, ती नको दुसरंच दे. भुका लागल्या आला पाला सगळा जातो. परत मग कशात टेस्ट होत नाही. झाली बाई.
किती झाले भाकरी?
ही एक झाली, ही दुसरी एक ताटात तिसरी.
अजून मला एक लागेल.
अजून एक का?
हा, कुत्र्याला एक
मग अजून एकच करते. कुत्र्याला हाय.
आहे का?
हम्म.
करा आपली भाकर.
नाही नाही करा परत कुठं करा आपले बघा. एका बाजून जरा कच्ची आहे बा.
हे रगीन जार भाकरी झाली आहे.
मग कशी आहे भाकर नुसती खतरनाक.
थोडी करपले ग.
कच्ची खाता का मग? हे पीठ खाल्लेलं नाही का परवडत? हे थापायचं आणि हे करायचं आणि भाजूस तर गॅस बी जळत नाही आपला मग. हा खाता का पीठ ओलवून आपलं?
चांगली भाकरी आहे.
करापले का बघा,
टोपल्यात टाकाय नव्हती भाकरी बी.
करापले का?
न टोपल्यात का भाकर टाकली नाही?
नाही टाकली, ताटच होतं असं ठेवलं.
उठायच कोणी आहे ना.
काय तर पोरगी गेली बाहेर, ती बाहेरच आहे, येईना घरात.